आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत अवघ्या 7 ते 8 मिनिटांमध्ये तयार होणारी पौष्टिक अशी डाळ खिचडी आज आपण बनवणार आहोत. बनवायला जी अतिशय सोपी आहे आणि खायलासुद्धा तितकीच चविष्ट आहे. अगदी झटपट बनवून तयार होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग सुरू करूया. आता डाळ खिचडी बनवण्यासाठी आपण इथं 1 कप तांदूळ घेतलेला आहे. रोजच्या वापरातील कोणताही तांदूळ तुम्ही इथं वापरू शकता. इथं मी आंबेमोहर तांदूळ वापरलेला आहे. आता 1 कप तांदळासाठी इथं आपण अर्धा कप मूग डाळ घेतलेली आहे. 1 कपासाठी अर्धा कप असं प्रमाण घेतलेलं आहे. आता आपल्याला हे डाळ तांदूळ जे आहे ते 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता धान्य धुवून घेताना जास्त चोळून न घेता अगदी हलक्या हाताने आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे. आता हे आपण 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेऊया. आता यातलं पाणी जे आहे ते पूर्णपणे आपण काढून टाकलेलं आहे आणि हे 5 ते 6 मिनिटं आपण बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर आता कुकर आपण गॅसवर ठेवलेला आहे. यामध्ये तूप टाकून घेऊया. साधारणतः 2 चमचे इतकं तूप आपण इथं घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. आता 1 टीस्पून मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडली की मग यामध्ये 1 टीस्पून जिरं टाकायचं. मग त्यानंतर 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आणि इथं 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या मी छान अशा ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण जाडसर ठेचून घेतल्यामुळं खिचडीची चव जी आहे ती अजूनच वाढते. त्याचबरोबर इथं 1 टीस्पून हिंग घेतलेला आहे आणि त्यानंतर बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर आपण यामध्ये टाकूया. आणि आता आपण जे स्वच्छ धुवून घेतलेला डाळ तांदूळ आहे ते आपल्याला आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे. डाळ तांदूळ टाकून घेतल्यानंतर एखाद मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि आता हे परतून घेतल्यानंतर 1 टीस्पून हळद आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हळदीचं प्रमाण हे जे आपलं डाळ तांदूळ आहे त्याच्यानुसार टाकायचं आहे. जर हळदीचं प्रमाण जास्त झालं तर खिचडी जी आहे थोडीशी चवीला कडवटसुद्धा लागू शकते. त्यासाठी हलकासा रंग येण्यासाठी आपण 1 टीस्पून हळद वापरलेली आहे. त्यानंतर एखाद मिनिटभर छान असं परतून घेतलं आणि त्यानंतर पाणी टाकायचं आहे. आता पाण्याचं प्रमाण जे आहे ते आपण डाळ तांदळाच्या दुप्पट घ्यायचं आहे. म्हणजे आपण 1 कप तांदूळ अर्धा कप डाळ असं प्रमाण घेतलं होतं. त्यासाठी आपण 3 कप इथं पाणी वापरलेलं आहे. आता झाकण लावूया आणि याच्या 2 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आता मध्यम आचेवर आपण याच्या 2 शिट्ट्या करून घेऊया आणि 2 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा आहे आणि यातलं पूर्ण जे वाफ आहे ते गेल्यानंतरच आपल्याला झाकण काढायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली खिचडी जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर आपण याच्यावर टाकून घेऊया. तुम्ही पाहू शकता रंगसुद्धा अतिशय सुरेख आलेला आहे. आणि आता आपली ही गरमागरम खिचडी जी आहे ती आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया.
तुम्ही तर पाहू शकता मस्त अशी आपली वाफाळती गरमागरम जी खिचडी जी आहे ती तयार झालेली आहे. तुम्हाला जर दाटसर खिचडी हवी असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाणसुद्धा वाढवू शकता. आता मस्तपैकी असं तूप टाकून घेऊया आणि आता आपली इथं गरमागरम खाण्यासाठी वाफाळती अशी झटपट होणारी पौष्टिक अशी खिचडी जी आहे ती तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.